नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याची गरज आणि मागणी दोन्ही खूप जास्त वाढली आहे. तो विषय आहे वर्क फ्रॉम होम, म्हणजेच घरून काम करणे. रोजची धावपळ, ट्रॅफिक, ऑफिसला येण्या जाण्यात लागणारा वेळ आणि पैसा, तुम्ही या सगळ्याला कंटाळला आहात का? तुम्हाला घरच्या आरामात तुमच्या वेळेनुसार काम करून चांगले पैसे कमवायचे आहेत का? जर तुमचं उत्तर हो असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की वर्क फ्रॉम होम काय आहे, यासाठी तुम्हाला कोणकोणत्या गोष्टींची गरज आहे, घरबसल्या तुम्ही कोणकोणती कामं करू शकता, ही कामं कुठे आणि कशी शोधायची आणि सर्वात महत्त्वाचं, ऑनलाईन फसवणुकीपासून कसे वाचायचे. ही सगळी लहानातली लहान माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ही माहिती सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून चॅनलवर येणारी माहिती सर्वात आधी तुम्हाला मिळेल. चला सुरू करूया. वर्क फ्रॉम होम काय आहे? मित्रांनो, सोप्या भाषेत सांगायचं तर वर्क फ्रॉम होम म्हणजे ऑफिसमध्ये न जाता आपलं काम घरून किंवा कोणत्याही ठिकाणाहून इंटरनेट आणि कॉम्प्युटरच्या मदतीने पूर्ण करणे. कोरोना काळानंतर तर अनेक मोठ्या कंपन्यांनी सुद्धा आपल्या कर्मचाऱ्यांना घरून काम करण्याची सुविधा दिली आहे. याचे फायदे खूप आहेत. प्रवासाचा वेळ आणि पैसा वाचतो, आपल्या सोयीनुसार कामाची वेळ ठरवता येते आणि कामात जास्त लक्ष लागतं. आता पाहूया की घरून काम सुरू करण्यासाठी तुमच्याकडे किमान कोणत्या गोष्टी असायला हव्यात. चांगला लॅपटॉप किंवा कॉम्प्युटर. तुमच्या कामाच्या स्वरूपानुसार एक चांगला लॅपटॉप किंवा डेस्कटॉप आवश्यक आहे. उत्तम इंटरनेट कनेक्शन. वर्क फ्रॉम होमचा सगळा आधार इंटरनेटवर आहे, त्यामुळे वेगवान आणि स्थिर इंटरनेट कनेक्शन असणं खूप गरजेचं आहे. स्मार्टफोन. अनेक कामांसाठी आणि कम्युनिकेशनसाठी एक चांगला स्मार्टफोन आवश्यक आहे. शांत जागा. घरात एक अशी जागा जिथे तुम्हाला कामासाठी शांतता मिळेल आणि कोणी डिस्टर्ब करणार नाही. बेसिक कॉम्प्युटर ज्ञान. तुम्हाला M S Office, Word, Excel, internet वापरणं, ईमेल पाठवणं यायलाच हवं. याशिवाय हे काम करणं अवघड आहे. कम्युनिकेशन स्किल. तुमची बोलण्याची आणि लिहिण्याची पद्धत चांगली असावी. टाइम मॅनेजमेंट. घरून काम करताना वेळेचं योग्य नियोजन करणं खूप गरजेचं आहे. आता पाहूया की घरबसल्या तुम्ही कोणकोणती कामं करू शकता. डेटा एंट्री हे सगळ्यात सोपं आणि लोकप्रिय काम आहे. यात तुम्हाला दिलेली माहिती अचूकपणे कॉम्प्युटरमध्ये टाईप करायची असते. टायपिंग स्पीड चांगली असणं गरजेचं आहे. कस्टमर सर्व्हिस. अनेक कंपन्यांना ग्राहकांच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी लोकांची गरज असते. हे काम फोन किंवा चॅटद्वारे केलं जाऊ शकतं. कंटेंट रायटिंग. जर तुम्हाला लिहायची आवड असेल तर तुम्ही वेबसाईट्स, ब्लॉग्स, कंपन्यांसाठी आर्टिकल्स आणि जाहिराती लिहू शकता.
ट्रान्सलेशन. जर तुम्हाला मराठी, हिंदी, इंग्रजी किंवा इतर भाषा येत असतील, तर तुम्ही डॉक्युमेंट्सचं एका भाषेतून दुसऱ्या भाषेत भाषांतर करू शकता. ग्राफिक डिझायनिंग. जर तुम्हाला कॅनवा, फोटोशॉपसारखे टूल्स वापरता येत असतील, तर तुम्ही logo, posters, social media post बनवू शकता. व्हर्च्युअल असिस्टंट. एखाद्या व्यक्तीसाठी किंवा कंपनीसाठी ऑनलाईन सहाय्यकासारखं काम करू शकता, जसं की ईमेल मॅनेज करणं, मीटिंग शेड्यूल करणं इत्यादी. ऑनलाईन ट्युटरिंग. जर तुम्ही एखाद्या विषयात हुशार असाल, तर विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिकवू शकता. आता प्रश्न येतो की ही कामं कुठून मिळतील? एक, लिंक्डइन प्रोफेशनल्ससाठीची सर्वात मोठी साईट. प्रोफाईल बनवा आणि रिमोट किंवा वर्क फ्रॉम होम फिल्टर लावून जॉब शोधा. दोन, नोकरी डॉट कॉमची लिंक आणि इंडीड डॉट कॉमची लिंक. या साईट्सवरही खूप सारे वर्क फ्रॉम होम जॉब्स आहेत. तीन, अपवर्क, फायवर, फ्रीलान्सर. या फ्रीलान्सिंग वेबसाईट्सवर तुम्हाला तुमच्या स्किलनुसार प्रोजेक्ट्स मिळतात. सुरुवातीला वेळ लागेल, पण प्रोफाईल चांगली झाल्यावर भरपूर काम मिळतं. याशिवाय ॲमेझॉन, टी सी एस, विप्रो, इन्फोसिस यांसारख्या कंपन्यांच्या करिअर पेजवर जाऊन सुद्धा अर्ज करू शकता. तिथे रिमोट जॉब पर्याय बघा. फेसबुकवर सुद्धा अनेक work from home job groups आहेत, पण तिथे सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. नोकरीसाठी अर्ज कसा करायचा? एक प्रोफेशनल रिझ्युमे बनवा. रिझ्युमेमध्ये तुमची स्किल्स आणि अनुभव स्पष्टपणे लिहा. लिंक्डइन प्रोफाईल पूर्ण आणि अपडेटेड ठेवा. वर सांगितलेल्या साईट्सवर जाऊन योग्य नोकरी निवडा आणि अप्लाय करा. फसवणुकीपासून कसे वाचाल? कोणतीही खरी कंपनी तुम्हाला नोकरी देण्यासाठी पैसे मागत नाही. जर कोणी फी, सिक्युरिटी डिपॉझिट मागितलं, तर समजून जा की ती फसवणूक आहे. दिवसाला दोन तास काम करून पन्नास हजार कमवा अशा ऑफर्सपासून दूर रहा. पर्सनल ईमेल, जीमेल, याहूवरून आलेल्या ऑफरपासून सावध रहा. खऱ्या कंपन्यांचे ईमेल प्रोफेशनल असतात. कोणत्याही कंपनीत अप्लाय करण्यापूर्वी गुगलवर त्याबद्दलची माहिती नक्की तपासा. तर मित्रांनो, ही होती वर्क फ्रॉम होमबद्दलची संपूर्ण माहिती. योग्य स्किल, योग्य प्लॅटफॉर्म आणि थोडी मेहनत घेतली तर तुम्ही घरबसल्या एक चांगलं करिअर घडवू शकता. छोटी सुरुवात करा, अनुभव घ्या आणि पुढे जात राहा. अपवर्क, फायवर, फ्रीलान्सरवर तुम्हाला काम नक्की मिळेल. मला आशा आहे की या व्हिडिओमधून तुम्हाला वर्क फ्रॉम होमबद्दल संपूर्ण माहिती मिळाली असेल. तुमचे काही प्रश्न असतील तर व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देईन. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी सरकारी वेबसाईट आणि माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर ती तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. आजसाठी एवढंच. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदित रहा. धन्यवाद.